मुंबई म्हणजे फक्त स्वप्नांचं शहर नाही, राजकारणाचाही रंगमंच आहे. इथं एका बाजूला उंचच उंच टॉवर उभे राहतात, तर दुसऱ्या बाजूला गल्लीबोळात लोक आपली मतं ठरवतात. आणि आज आपण बोलणार आहोत त्याच निवडणुकीबद्दल, जे फक्त मतदान नाही, तो खऱ्या अर्थानं सत्तेचा खेळ आहे. मुंबई महापालिका निवडणूक. आणि या खेळात सध्या सगळ्यात जास्त चर्चा आहे ती म्हणजे शिंदे गटाचा प्लॅन बी. ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्यावर धडक आणि भाजपलाही चकवा देणारी ही नवी रणनीती. मित्रांनो, हा सगळा किस्सा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. मुंबई महापालिका म्हणजे केवळ कचरा उचलणे, रस्ते दुरुस्ती, गटार साफ करणं इतकंच नाही. इथल्या वार्षिक अर्थसंकल्पाचा आकडा ऐकला तर डोळे चक्रावतील. छोट्या राज्यांच्या अर्थसंकल्पापेक्षा जास्त पैसा एका महापालिकेत फिरतो. हा पैसा कुणाच्या हातात जाईल, कुणाला कामं मिळतील, कुणाचं गल्लीतलं शौचालय केव्हा दुरुस्त होईल, सगळं यावर ठरतं. त्यामुळेच प्रत्येक पक्ष या खुर्चीवर आपली छाप सोडायला धडपडतो. मित्रांनो, एकनाथ शिंदे हे फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री नाहीत, ते स्थानिक पातळीवरची नाडी ओळखणारे खेळाडू आहेत. मध्यंतरी मुख्यमंत्री झाल्यानंतर लगेच त्यांनी मुंबई महापालिकेकडे लक्ष दिलं. सुरुवातीला ठाकरेंचा बालेकिल्ला गाजवणं सोपं नाही असं वाटत होतं, पण आता त्यांनी प्लॅन बी प्रत्यक्ष मैदानात उतरवलाय. शिंदे गटाची स्ट्रॅटर्जी काय? प्रत्येक प्रभागात आपला पाया रोवायचा आहे. ठाकरेंच्या निष्ठावंत नगरसेवकांना आपल्याकडे खेचायचं, स्थानिकांशी थेट जोडायचं. यासाठी नुकत्याच प्रवेश केलेल्या माजी नगरसेवकांना विशेष फंडाचा जादूचा कांडा देण्यात आला. कुठं 1 कोटी, कुठं 2 कोटी, तर काही प्रभागात 5 कोटींपर्यंत निधी. या पैशातून झोपडपट्टीतल्या गल्ल्या, अंतर्गत रस्ते, गटार दुरुस्ती, पाण्याच्या पाईपलाईन हे सगळं झपाट्यानं सुरू झालं. ठाकरे गटाचे बुरुज मजबूत असले तरी गेल्या 3.5 वर्षात मुंबई महापालिकेचा कार्यकाळ संपून प्रशासन राज आलं. त्या काळात छोट्या मोठ्या कामांचा रतीब बंद पडला. स्थानिक लोकांमध्ये नाराजी वाढली. शिंदे गटानं हाच गॅप पकडला. ते म्हणतात, काम कुणी केलं तर लोक आमच्याकडे बघतील, निवडणुकीत ते मतांनी उत्तरं देतील. भाजपनं मुंबई महापालिकेत 150 जागा लढवायचं ठरवलंय. शिंदे गटाचंही म्हणणं आहे, आम्हालाही बरोबरीने जागा हव्यात. आता मित्रांनो, जागा वाटप म्हणजे लग्नात जेवणाच्या ताटासारखा, प्रत्येकाला जास्त घ्यायचं आहे. भाजपला वाटतं आपण ताकदवान आहोत, 2017च्या निकालात आपण उंचावलो, पण शिंदे गटाचं म्हणणं वेगळंच आहे, आपल्याशिवाय महायुतीचा झेंडा मुंबईवर उभारता येणार नाही. सध्या अनेक माजी नगरसेवक, 100पेक्षा जास्त माजी नगरसेवक शिंदे गटात सामील झाले. यात 2017मध्ये ठाकरेंकडून निवडून आलेले 45 जणही आहेत. यशवंत जाधव, समाधान सरवणकर, शीतल म्हात्रे, राजुल पटेल, राजू पेडणेकर ही नावं ऐकल्यावर कळतं की खेळ फक्त छोटा नाही. येत्या काही दिवसात आणखी काही माजी नगरसेवक शिंदे गटात येऊ शकतात असं म्हटलं जातं. म्हणजेच ठाकरे गटासाठी आव्हानं वाढत चालली. मुंबईची खरी ताकद कुठं आहे? झोपडपट्टीत आणि मध्यमवर्गीय सोसायट्यांमध्ये. शिंदे गटानं हे नीट ओळखलंय. त्यांनी प्रभाग पातळीवर अशी मोर्चेबांधणी केली की प्रत्येक गल्लीबोळात आपला माणूस असेल. एका वॉर्डात पाणी टंचाईवर काम, दुसऱ्यात शौचालय दुरुस्ती, तिसऱ्यात गटारांची साफसफाई, हे सगळं झपाट्यानं सुरू आहे. काही ठिकाणी लोक म्हणतात, एवढ्या वर्षांनी कुणी आमच्या गल्लीत पाय टाकला.
ठाकरे गटाकडे अजूनही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, पण ते नगरसेवक शिंदेकडे गेले, त्यांच्यासोबत स्थानिक पातळीवरील कार्यकर्तेही हलतायत. लोकांच्या मनात प्रश्न आहे, आपण कोणाला मत द्यायचं? यामुळे ठाकरेंना आता नवा टेक्निकल गेम आखावा लागणार आहे. जुन्या सत्तेचं यश, शिवसेनेचा वारसा आणि उग्र भाषणं एवढ्यावर चालणार नाही. जमिनीवर कामं दाखवावी लागतील. मित्रांनो, महापालिकेचं रणांगण म्हणजे बुद्धिबळाच्या खेळासारखा. भाजप वजीर आहे, शिंदे गट घोड्यासारखा आहे, तर ठाकरे गट हत्ती आहे. प्रत्येकाची चाल वेगळी आहे. शेवटी काय होणार, कोण चेकमेट होईल हे सांगणं आत्ताच अवघड आहे. पण एवढं नक्की, मुंबईकरांच्या डोळ्यातील अपेक्षा लक्षात घेऊन जे प्रामाणिक काम दाखवेल त्यालाच मतांचा खजिना मिळेल. मुंबई महापालिका ही निवडणूक फक्त जागांची नाही, सन्मान, सत्ता, पैसा आणि पक्षाच्या प्रतिष्ठेची लढाई आहे. शिंदे गटानं सुरू केलेला प्लॅन बी ठाकरेंना धक्का द्यायला नाही तर भाजपलाही चकवा देईल का, हा प्रश्न सगळ्यांच्या ओठांवर. पुढच्या काही महिन्यात आपल्याला अजून नवनवीन स्टंट्स, भाषणं, प्रचारयुद्ध बघायला मिळणार आहे. पण खरी कसोटी मतदारांच्या विश्वासाची आहे. आणि मित्रांनो, मुंबईकर जर खुश झाले तर मतदानाच्या दिवशी तो आनंद थेट मतपेटीत ओतला जातो. तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेवर कुणाचा झेंडा फडकेल? एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा अर्थात महायुतीचा की दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीचा? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.